मनूचा आपण थोडंसं मेकअप करणार आहे. त्याच्या हिशोबाने मस्त मेकअप चालू आहे. पण मनू कसं आहे, थोडंसं ऐकत नाही आहे, पण तरी थोडंसं ठीक आहे म्हटलं.
हो.
नमस्कार मित्रांनो, तर कसे काय?
नमस्कार.
मजेत असणार. स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. आईचा नमस्कार घेतलेला आहे. आणि आई आत्ताच थोड्या वेळ आधी कुठे गेली होती?
जिलेबी वाटायला.
पाहिलं असेल कालच्या व्हिडिओमध्ये आलं होतं, जिलेबी वगैरे आणलं, पण ॲक्च्युली थोडंसं उशीर झाला होता.
हो.
आज सकाळीच सकाळी सर्वांना वाटून आलेली आहे.
हो.
ॲक्च्युली बऱ्याच जणांचं म्हणणं आहे की तुम्ही खूप उशिरा व्हिडिओ टाकला.
उशिरा माहीत झालं ना मग.
माहीतही उशिरा झाला आम्हाला.
हो.
आणि नेमके एक हे नव्हतं, कन्फर्म पण नव्हतं आम्हाला.
हो.
आणि आणखी काही बंधनं असतात थोडंसं फार, त्याच्यामुळे थोडंसं राहिलं होतं ते सांगायचं, पण शेवटी सांगितलं. आणि आता बरेचसे प्रोग्राम होणार आहे त्याच्यानंतर, चालूच राहणार आपले. जसं खरेदीचं झालं, हे झालं, कंटिन्यू व्लॉग राहणार आहे. तर आजचा व्लॉग त्यासाठीच आहे. आणखी इकडे पूजा वगैरे झाली का?
हो, पूजा केली.
पूजा झालेली आहे राधिकाची. काय चालू आहे आज नाश्त्याला?
नाश्त्याला बनवलं बेसन कुटके.
बेसन कुटके केले का? नमस्कार नाही केला आज?
नमस्कार. आज आहे शिवजयंती.
शिवजयंती आहे ना आज? तर मित्रांनो, आज आहे छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती.
जयंती.
म्हणजे आज त्यांचा जन्म झाला.
जन्मच.
19 फेब्रुवारीला. ॲक्च्युली 2-3 तारखा म्हणतात, पण आजची तारीख खरी पकडतात.
हो.
तिथीनुसार. आणखी नाश्त्याला कुटके केलेले आहे. आणखी काय ऐकलं?
फ्रुट्स, टरबूजचे रस.
टरबूज चिरलेले का? बघूया आज टरबूज कसं निघते, लाल निघते का हिरवं निघते.
घरचं
का पिवळं निघते?
पिवळं नसते.
पिवळं असते. असते टरबूज.
थोडंसं लाल हिरवं आहे, है ना?
ते सध्या पिकलेलं नाही.
पण ते कापतात तसं वेगळं असतं, चाकून कापतात तेव्हा कसं दिसते आतमध्ये?
हो.
आतमध्ये लाल दिसते एकदम.
ते सध्या पिकलेलं नाही.
कापून देते ना चिरी. म्हणून.
लंबी चिरी कापतात आणि अंदर अंधार असते ना?
हो.
अंधार त्या भेगमध्ये, तर त्या भेगीतून जे असते ते एकदम लाल वाटते आपल्याला.
हो.
आणि आता मस्त नाश्ता करणार आहे का? आणि आपल्याला आणखी करायचं होतं तयारी. काय होतं?
कशाबद्दल?
मनूची.
हो, करायची ना, येणार आहे ना ती.
तर मनू येणार आहे आता.
हो.
मनूची मस्तपैकी तयारी करणार आहे. तर त्यामध्ये आपण तिला काय जिजाऊ माताचं जे आहे पाठ करून देणार आहे.
हां, जिजामातीचं पार्ट करून देणार.
आणखी बरंचसं आहे, आता करून पाहणार आहे. आणि शॉर्ट व्हिडिओ पण घेणार आहे मनूचे.
हो.
चला या नाश्ता करायला सर्वजण. तर आपला शूट कंटिन्यू चालूच राहणार आहे, तोपर्यंत कंटिन्यू बघा. इकडं मंदिर आहे मस्त. आणि आज तुम्हाला माहीतच आहे काय आहे, 19 फेब्रुवारी शिवजयंती. तर त्यानिमित्त सर्वजण आलेलं आहे इथं. सर्व ग्रुप जे गावातले मुलं वगैरे आहे, सर्वजण एकत्र येऊन वर्गणी वगैरे करून छोटासा जे प्रोग्राम म्हणतात शिवजयंतीचा. तर आज पहिल्यांदा म्हणजे या पहिल्या वर्षी असं आहे जेव्हा शिवजयंतीचा उत्सव असा गावामध्ये साजरा करताय आणि तेही सर्व मिळून पहिल्यांदा आलेलं सर्व सोबत. मंदिर आहे तुम्ही पाहिलं असेल आपल्या व्हिडिओमध्ये. आणि इकडं सगळ्याची जे आहे तयारी वगैरे शिवजयंती. आता कसं आहे, सर्व मुलं म्हटलं की थोडंसं तयारी वगैरे केली, पण थोडासा प्रॉब्लेम आहे तेच. हे बघा, असं लहान लहान मुलं त्याला काहीच नाही म्हणतात, दर्शन वगैरे घ्यायला येतात सर्वजण त्याच्या हिशोबानं असं. आणि मस्त मूर्ती आहे, पहिल्यांदा बसवली आहे सार्वजनिक वर्गणी करून. तर हे सुरुवात केलेली आहे यावर्षी, आता दरवर्षी वाढत जाईल त्याच्या हिशोबानं. आज सोबत सर्वांचं चालू होतं की बा आज व्हिडिओ वगैरे घ्यायचा, थोडंसं बघायचं सर्व काय आहे, तर त्याच्या हिशोबानं कळस वगैरे मांडला असं अशा प्रकारचं केलेलं आहे. पहिलं वर्ष आणि घरगुती चालू केलं आहे. मस्त डेकोरेशन केलं छानसं, ते फुलं वगैरे टाकून असं छानसं. आणि इकडं प्रसाद पण वाटला होता किंवा दर्शन वगैरे झालं तर प्रसाद पण घ्यावं. त्याच्यात बघा रस आहे, शिऱ्याचा प्रसाद केला छानसा रस आहे. आणि सर्वजण एकत्र आले तेच खूप महत्त्वाचं असते, कारण बरेच जण येत नाही तर एकत्र. पण शिवजयंती किंवा सार्वजनिक उत्सव असला तर सर्वांनी एकत्र यायलाच पाहिजे. तर असं आहे मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तेच तुम्हाला सांगायचं आहे की बा कशा प्रकारचं जे आहे आमच्या गावामध्ये शिवजयंती उत्सव साजरा करताय तसंच चालू होतं. हो, सर्वजण आहेत, आता बरेच जण आहेत. बरंच आहे. तर ठीक आहे मित्रांनो, हा व्हिडिओ असाच घेतला मी शूटमध्ये. आणखी पुढचा राहणार जर कारंजामध्ये गेलं तर कारंजा ते भव्य मिरवणूक राहते, त्या मिरवणुकीतने जर गेलं तिथला शूट वेगळा राहणार आपल्या व्हिडिओमध्ये. पण तिथं साऊंड वगैरे राहते तर कॉपीराईट भेटण्याचा चान्स जास्त असते शक्यता, त्याच्यामुळे तिथलं थोडंसं दाखवणार आहे आपण, बाकीचा व्हिडिओ चालूच राहणार आहे. चला, सर्वजण एकत्र आले तेच खूप झालं. इकडं आपण म्हटलंच होतं 2 मिनटं आधी, मनूचं आपण थोडंसं मेकअप करणार आहे, त्याच्या हिशोबाने मस्त मेकअप चालू आहे. पण मनू कसं आहे थोडंसं ऐकत नाही आहे, पण तरी थोडंसं ठीक आहे म्हटलं त्याच्या हिशोबानं. छान वाटत आहे ना का साडी?
हो का?
नऊवारी साडी ना, बाप रे बाप. ते कानातलं लावलं इकडून, पिना पण लावल्या. मनू एक वेळेस म्हण, छत्रपती शिवाजी महाराज की.
जय
जय. चला, तर आता असं झालेलं आहे मस्त तयारी.
किती मस्त तयारी केली
हां, दाखवायचं होतं आम्हाला. आणि हेच सर्व तयारी राधिकाने केलेली आहे. ॲक्च्युअली 2 मिनटं आधी केली, पण डबल करून घ्यावं लागत आहे, कारण मनूचं कसं आहे, करू दिलं तर करू दिलं, नाही तर मग जीवावर आलं की झालं संपलं.
म्हणू आहे का?
हो, तर एक वेळेस मनूसाठी नक्की लाईक करा आणि एक कमेंट करा मनू कशी दिसत आहे तर.
नमस्कार कर, नमस्कार. नमस्कार. मन नमस्कार. मनूला चॉकलेट आणायचा.
लावर व्यवस्थित छान दिसत आहे वा. तर संपूर्ण तयारी राधिकाने केलेली आहे.
इकडे बघ.
अरे वा, जमलं. चल इकडं. पण आम्ही थोडंसं घरगुती पूजा करा म्हणून एक मूर्ती आणली होती, त्याच्यात पण थोडंसं पूजा वगैरे राहिली होती आमची करायची.
हो, ये मग इकडे.
ॲक्च्युली कुठे ठेवायचं चालू होतं, पण म्हटलं बा थोडंसं बाहेर शॉर्ट व्हिडिओ वगैरे घेता येईल त्याच्या हिशोबानं, व्हिडिओच्या हिशोबानं पण. आणि सहज बाहेर राहते आजची, त्याच्यामुळे बाहेर थोडीशी मूर्तीचं जे आहे ते बसवलेली आहे. ॲक्च्युली बसवली म्हणता नाहीत, पण थोडंसं पूजा वगैरे करणार आहे तिचं असं.
दिवा इजला का?
म्हणू.
इजला दिवा?
नाही, विजला पण.
डबी आणू का?
हो,
आनंद.
कारण पूजा मांडली आणि लगेच थोडंसं चालू होतं. आणि साधीच केलेलं आहे मूर्तीची पूजा. आणि मनू पण मस्त दिसत आहे इकडं.
काढून ये मला.
धर डबी.
पहिले चालू होतं करावं की नाही, पण सहज म्हटलं आजची आहे शिवजयंती तर आपण साजरच करू, घरूच करू आणि व्यवस्थित करू मस्तपैकी. अरे मनू असं आहे, मनू राहू देणार नाही मेकअप, कारण तिथे चालूच आहे एका साईडला. ठीक आहे, तर पहिले व्यवस्थित झालं, पण आपले शॉर्ट व्हिडिओ पडणार आहे मनूची, त्यामध्ये मनू छान दिसणार आहे. तर मित्रांनो आता आपण आलेलो आहे कारंजा लाड येथे आणि इथं मस्तपैकी जो शिवाजी महाराज पुतळा आहे तिथं दर्शन वगैरे घ्यायसाठीच बरेच जण लाईनमध्ये लागलेला आहे. आणि हा व्हिडिओ याच्यासाठी व्हॉइसवर करताय मी, कारण तिथं खूप सारा आवाज होता आणि खूप सारं डीजेचं जे मिरवणूक चालू होती, त्याच्यामुळे व्हॉइसवरती घेतलेला आहे. आणि बघा याच्या आधी पण मी इथं शॉर्ट व्हिडिओ जे आहे ते काढलेले होते, पण सहज म्हटलं एक दर्शन घ्यायचं आहे महाराजांचं, तर त्यासाठी मग बाजूचा एका जणापाशी मोबाईल दिला आणि लगेच दर्शन वगैरे घ्यायसाठी वरती चढलो पाहिलं आणि दर्शन वगैरे घेतलं.
देव, तू काय करत आहे?
तर आज देऊची तयारी चालू आहे इकडं.
नाही, आमच्या गावामध्ये डीजे निघत आहे ना, त्याची तयारी चालू आहे.
हां, डीजेची तयारी चालू आहे, त्याच्यामुळे देऊला जायचं आहे डान्स करायला.
हां, कसं डान्स करशील? डान्स कसं करशील तू?
आणि भव्य चांगली मिरवणूक आहे गावामध्ये.
हो.
ॲक्च्युली आपलं गाणे वगैरे कॉपीराईट भेटेल, त्याच्या हिशोबाने आपण चॅनलला दाखवत नाही, पण आजचं जेवढं दाखवत आलं तेवढं आपण बरंचसं आज व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे.
हो, दाखवले.
त्यामध्ये मनू पण चांगलं पाहिलं असेल, म्हणजे तिचा मेकअप वगैरे केलं होतं चांगलं मस्तपैकी,
मस्त दिसे
म्हणून.
छानपैकी. तर असाच होता आज सहज केलेला व्हिडिओ होता, किंवा चला म्हटलं आज छत्रपती शिवाजी महाराज जयंती आहे त्याबद्दल.
हो.
तर आजचा व्हिडिओ कसा वाटला तर नक्की कमेंटमध्ये सांगा. चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि फॉलो करा. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.
बाय.